बसले का?
हा बसलो.
बरं वाटतं ना आता?
नाही दुखत नाही काय ना.
दादा विषय काय आला माहिती का तुमचा ना, आठ पंधरा दिवसापासून लय चेहरा सुकला हो, आणि तब्येत बी जाम होत चालली ना एकदम. हां, तुम्ही तुम्हाला काय काय वेळ झाली काय?
नाही काय
अहो लय ना चेहरा हे होऊन गेला. हां,
काय वेळ नाही बाबा.
तुम्ही ना पोटाला पोटभर खात जा. आणि
नाही तो मस्त काजू बदाम सगळं आणलंय, पण ते जिरत नाही जिरत.
हम्म मोकळे पडेल राहते बरणीमध्ये, जेव्हा वाटलं ना तेव्हा खायचे, टेन्शन नाही घ्यायचे एकदम.
खायचं नाही, पण तुला एक सांगायचं होतं, सांगू का?
हां हां, सांगायचं म्हणजे तुम्ही सांगा ना, तुम्ही काय लपी त्या बिंदास बोला तुम्ही, काय असेल ते.
काय सांगायचंय मामा?
नाही काय असेल त्यांचं दुखत बिखत असेल.
काय सांगायचंय? हा,
काय किरकोळ होतं किरकोळ.
हा का, काही दुखत आहे का? या बा
काय दुखतंय त्यांचं वालं?
आप
नाही दुखत नाही काय, नाही दुखत नाही काय.
काय दुखतंय?
तुम्ही घाबरू नका, तुम्हाला डॉक्टरकडे घेऊन जातो ना. काही बी दुखत आहे तुमचं, मुळव्यात बरं वाटतं का? झालं का आता? हा मग ते तेच लागत असेल बरं का.
ते आहे ना, मी गावाला गेलो तिकडं तुझ्या बहिणीकडे गेलो, तिने सारखं मटण चिकन माशी.
हां हम्म शेंगुळे खाल्ले असतील.
हा नाही नाही तिने सारखं गोष्ट धरलं ना,
मग तिकडंच खाऊन आले म्हणून ना दुखणं आलं का तुम्हाला?
हा
त्याच्यामुळं ते मुळ्याला जोर केला होता.
हा ते मुळ्यात उठलं असेल, मुळे त्रास त्यांना.
मग त्रास आहे तर मग माहिती आहे ना.
हा
मग तुम्ही तर कामाला निघाले ते ना.
आम्ही चाललोय, पण मग बोलावं म्हणलं त्यांची दोन शब्द.
हा जा तुम्ही, तुम्हाला टाइम होतोय, जा.
हां
का जाऊ मी येतो तुझ्या संग.
तुम्ही येते का?
नाही नाही, मामांना नाही नका.
मग नेतो ना त्यांना आणतो.
मामांसाठी मी आज स्पेशल डिश बनवली.
हा जाऊ द्या, पण काही म्हणा ना, लई लई ज्योती चालू तुमच्यामध्ये.
हा, लय भारी.
हा
आता डिसे का डिसे का डोसे काय माहिती.
म्हणजे
अहो मामांना आहे ना ते काय म्हणते आपलं अं, शिरा नाही का, एकदम त्याच्यामध्ये काजू बदाम टाकून एकदम मस्त.
हा अच्छा बरोबर आहे. गावठी तुपा शिरा बनवला असेल.
हा, गावठी तुपामधला.
मला काही मला चालत नाही, मी तिला सांगितलं मला ना तू असं काही देत जाऊ नको, गोड गोड आवडत नाही आपल्याला.
मग मामांना खूप आवडतो ना, मग त्याच्यासाठी त्यांच्यासाठी
हा
तू आहे ना इडो
हां
बनवला घेतला.
पुढे मला आहे ना सुका सुका मटण सुका सुद्धा
अ ते मटण खायला नाही मामांना त्रास होतो, डॉक्टरांनी जे सांगितलं ना ते द्यायचं.
बरं बरं. हां हा तेव्हा ते मुळे उठत बा, नका खाजू तुम्ही, फक्त रसा रसा खात जा जा मग
अहो रस्सा पण कशाला येत्या, तुम्हाला जेवढं सांगितलं तेवढं करा ना. आता मी देते ना मामांसाठी बनवून.
बरं बरं या बा टायमावर ते जेवायचं.
हम्म.
तुम्ही काय सगळे माझ्यासोबत जेवते नाही, तुम्हाला लवकर भूक लागत नाही, नाही तर आपण सोबतच जेवलो असतो.
आ, मामा तुम्हाला काय खायचंय? अं, शिरा बनवू ना तुमच्यासाठी स्पेशल?
बनव बनव. अरे विचारून पण ते असत्या का?
हा स्पेशल.
हां
ते आहे ना, ते एक म्हणे बकरू मारटामध्ये कशी पाणी दिसते सुरी, पाण्या सुरी दिसते ना, त्याचा शिरा ना शिरा माझ्या मोर आरशा दिसतो शिरा मोर.
हां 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 म्हणजे हा म्हणजे तुम्हाला ते खावशी वाटलं ना. हा बरोबर आहे, खावशी वाटलं खावशी वाटलं.
हा, खाऊशी वाटलं.
वाता वाता कधी कधी हे लवकर बनव त्यांना.
हा बरं, तुम्ही जा तुम्ही जा तुम्ही.
हा मी येतो, तुम्ही काय टेन्शन नका घेऊ, आराम करा मस्तपैकी.
हा हा, मी आता ना मामांसाठी ना बनवून आणते, तुम्ही जा.
हा आणि थोडं आहे ना गावात बी फिरत जा, हां, मला मला तर रामभाऊ भेटला होता, तो म्हणे आजकाल शिरपतराव येतच नाही.
नाही गावात. काय?
एक काम करा, इथं गप्पा मारण्यापेक्षा ना तुम्ही कामावर जा.
हां हा नाही चाललो चाललो मी, येतो मग दादा येतो.
हा जा, जा लवकर जा.
सुन बाई, झालं का शिरा झाला?
हा हा झाला ना मामा, देऊ का?
दे ना वाढून दे ना.
हा आ, पाच मिनिटं थांबा. काय मुलासमोर काय नाटकं चालू आहे तुमचे?
हं?
काय नाटकं चालू आहे? हे काम कोण माझा बाप आवरणार आहे? माझा बाप आवरणार आहे काय काम? हा का माझ्या घरचे येणार आहे? जास्त नाटक जर केलं ना तर माझ्या भावाला फोन लावेल, कळलं ना? या हात पाय ना ध्यानावर ठेवणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची,
नको तुझ्या भावाला नको बोलू, त्याला मावाला एकदा लात मारली होती ना.
कळतं ना?
हं.
हा मग आता इथं झाडू घ्यायचं, झाडझूड करायची, ते भांडे ते भांडे घासायचे, कळलं ना? मी घरातून स्वयंपाक करेपर्यंत मला सगळं काम आवरलेलं पाहिजे. हा जेवण भेटणार नाही, पहिले काम करायचं.
जेवण दे ना दोन तीन घास आधी.
आणि एक गोष्ट ध्यानात ठेवायचं, पोऱ्या जर आला तर पोऱ्याला काय म्हणायचं का माझी सुनबाई लई चांगली आहे. हा जर माझ्या चुगल्या केल्या, काही बोलले तर हे जे हातपाय ना इथं बसायला जागा राहणार नाही, कळलं ना? हा जे मी बोलल ना तसंच करायचं इथं.
करीन ना.
शानपट्टी जर केली, ती शेती नाही का आपली, माहिती आहे ना? एक कॉल करल ना तर कुठं गायब होऊन जाईल ना माणूस, कळणार नाही.
नको नको करतो मी काम करतो.
मग उठायचं, उठा उठा लगेच, तो झाडू घ्या, घ्या तो झाडू, झाडू मारा चला, इथून इथून चांगलं झाडू मारा, व्यवस्थित झाडू मारा चला.
I I ए बाबा बाबा, लय गुडघ्यात
बापाने शिकवलं नाही का? बापाने शिकवलं नाही पार.
गुडघ्यातल्या दुखात असून भाई आता होत नाही म्हातारपणात.
गुडघे दुखायला लागले?
ना ना.
कसे काय गुडघे दुखायला लागले?
आता काय करते आता का काय नाही, नवतार माणूस राहिलो का मी
हा हात पाय तुटले का काय तुमच्या वाले? उठा तिथून, उठा लगेच, मारा तो झाडू, व्यवस्थित झाडू मारायचा.
आता तरी ते जावं दोन तीन घास.
जेवण नाही ते कपडे कोण टाकणार आहे? माझा बाप येणार आहे का कपडे टाकायला? लवकर कपडे टाका.
झाले का टाकून?
झाले ना.
हा, आणि ते भांडे तेवढे घासून घ्या. ते भांडे हे आहे ना इथं सगळे व्यवस्थित लावून द्या.
जेवलो काय चालतं ना सगळं सगळं.
नाही नाही पहिले तेवढं करून घ्या, मग जेवायला देते मी. त्यावर मी स्वयंपाक बनवते, तर तेवढं आवरून घ्या.
का सगळं स्वयंपाक नव्हता केला का?
केला ना गोड शिरा बनवलाय तुमच्यासाठी.
मग दे ना थोडा, आता दोन वाजले.
नाही नाही पहिले ते काम करायचं, मग जेवायला भेटल.
बरं.
मी तवर बनवते, गरम करते तुमच्यासाठी.
अरे थेडे, हा लय चाललं ना तुझं आलं. काय त्रास देतो माझ्या बहिणीला?
नाही बा, मी नाही काय त्रास.
नाही का ताई?
हा काय रे आकाश, आला का तू?
बाहेर ये बरं.
हा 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 थेरडा आहे ना, याला कुठं तरी नेऊन गाड तरी एकदाच.
हा काय त्रास देतो हा?
रिकामा डोक्याला ताण आहे, असं धराव ना, असं असं काय तर
ए अरे माझा आला का तुला जास्त? ओट ओढ दोन पाच इथं खाली वास, बास खाली खाली वास.
कुठं चाल त्याच्या बापाच्या. या म्हातारड्याने ना आजपासून नको नको केलंय मला.
इकडे इकडं तो इकडं तोंड कर इकडं. हा मस्त आली का जास्त? मग
कुठं मस्त आहे ना.
मग काय चाललंय? दररोज त्रास काय देतोय काय हे काय ते, तू काय तुझ्या मुलाला काहीतरी काय सांगतो म्हणे तू?
या म्हातारड्याला ना जास्त झालंय, जास्त आता.
काय नाही सर.
हा काय
हम्म
संपवून टाकल काय? इमानदारीत राहायचं.
त्याला वाटलं काही काहीच करणार नाही, भाऊ आलाय भाऊ. हम्म
असा कांद्याचा फोदरावाने असं असा मसून टाक, असा बारीक करत दम समजला काय? जसं माजने दाखवायचं आमच्या समोर.
एका रट्ट्यामध्ये खाली होईल माझ, कळलं ना?
याला याचं जेवण बंद करायचं, याला ना जेवण नको देऊ.
जेवण नाही तुला आज मी कशासाठी बोलवलंय ना, काम आहे जरासं, तेच काम काढायचंय ते.
हां हां असं काही आहे का?
एका रट्ट्यात माच खाली करेल बर का, कळलं ना? जास्त आवाज करायचा नाही. हा माझा भाऊ आलाय ना तर तुला कुठं ना कुठं चांगलंच काम दाखवायचंय आज, म्हणून त्याला बोलवलंय मी. तुझे नाटक आहे ना, नाटक डायरेक्ट असे काढून टाकायचे ना का तुझ्या इथले ध्यानावरचे हातपाय सुद्धा ठेवणार.
याचा ना किती नाटकं करतो, नाटकं किती तोंड वाकडं करतोय.
हा मग लय ना तोंड वाकडं तिकडं करतो, पाराला बोलतो का ती मला असं करती, ती मला तसं करती.
हा हा ना, आता बोल, आता बोल ना.
हा हा त्याचं तोंड कुठं गेलं आता?
हे तोंड कुठं कुठं गेलं?
हा
ले पोरं गुलू गुलू करतो ना, ही तुझी बायको तशी, तुझी बायको अशीच करते, तुझी बायको तेच करते. हा
लय बोलून दाखवतो. हा
याला याला घरात ये, याला काय याला मग मी तू दाखवतो तुला, चलाच काय.
घरातच घे, घरात त्याची.
नाही
उठव उठव तू, उठव
हा नाही नाही मस्त
नाही बस एवढंच. नाही
उठव उठव
काय ओट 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 म्हटलं ना, ओट उठ ओट उठ घ्यायला घरात.
नाही नाही बस बस एवढंच. बस एवढं.
मला चटके दे, चटके. थांब, मी लाकूड आण.
का होईन
भाऊ काय हो, कुठं चालले आज?
काय?
सुट्टी आहे ना तुम्हाला?
आ, सुट्टी आहे पण थोडं बाहेर काम होतं.
बाहेर काम होतं?
हा, अहो सुट्टी असली तर बाकीची बी कामं राहते ना.
मग हा ते आहे बाई, कामावाल्या लोकांचं सुट्टीच्या दिवशी एक दिवस मिळतो.
हम्म. आणि घरचं आपल्याला काही टेन्शन नाही, पाहून घेते सगळं ती.
घरचं टेन्शन नाही. हा मनीषा लई पाहते.
ते हा ती बी पाहते आणि दादाचं टेन्शन नाही, पण ते दादाचं शहरच फक्त थोडं सुकल्यावर राहतो बा ते त्यांना काय.
हम्म. मग दवाखान्यात न्यायचं ना जरा,
अहो दवाखान्यात न्यायला गंज न्यायचा प्रयत्न करतो, ते म्हणते नको बाबा.
पण दवाखाना करून बी उपयोग नाही.
का मला ते म्हणते मला इंजेक्शनची लई भीती वाटते.
आता माणूस हा इंजेक्शनची नाही.
हा
हे बा, ज्या माणसाला मनातूनच खचून गेलाय तो पारमा येतो, त्याला दवाखाना करून उपयोग नाही ना हो.
मनातून खासला काय बोलते वहिनी तुम्ही, कसं काय खचू देईल मी, शक्य आहे का? वा वा वा.
अहो पण मग आता काय, घरातच एवढा त्रास असल्यावर तो माणूस दवाखाना काय न काय काय
हं? काय काय बोला ते वहिनी तुम्ही, काय बोला त्या, शक्य आहे का?
काय बोल आता.
घरात काय त्रास आहे? हा
आता हे बाय काय म्हणता, आपले दात आणि आपले चोट.
हा हा
आता आमच्यासारख्याने जर तुम्हाला सांगितलं तर पटायचं नाही.
हा, पटण्यासारखं असलं तर पटल ना.
बरं मला आता एक म्हणायचं आहे, अं, तिचा भाऊ बी येतो का तुमच्या घरी?
हा नाही नाही तो काल येईल मनीषाचा भाऊ
नाही येत. आता दिसला मला मागाशी खालून व- जाताना तो तो उंच असा लंबूसा.
काय माहिती भाऊ. हा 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 केला हा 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 तिचा भाऊची
हा तिचा भाऊ आहे ना, हं, तो दिसला मला घरी जाताना आता. आणि ते ना एवढं बारीक झाले, त्यांच्या पोटात जर अन्न नाही, तो माणूस खायलाच काही नाही त्याला मिळत, तो माणूस जाम नाही होणार का हो? हं?
खायला मिळत नाही ते तिथं म्हणते आता. अरे ती मला बोलली बदामाचा शिरा करून घालणार आहे आता.
कोण तुमची बायको?
हा गावठी तुपाचा बदाम काजू सगळं टाकून.
हे बाय मी काय म्हणते, तुमची बायको शेवटी आता आम्ही किती आमच्यासारख्याने किती सांगितलं तुम्हाला बायकोचा कल लागणार आहे. दे बा, कानाने ऐकल्याचं आणि डोळ्याने पाहिल्याचा फरक पडतो. तुम्ही ना तो आता गेलेलाच आहे, काहीतरी होईलच त्यांचं. आणि तो आला का तुमच्या घरातून आवाज येत राहतो.
हं?
आम्ही काही मध्ये पडत नाही बाई, आम्हाला सगळं कळतं.
त्या मग वही तुम्ही पहिले सांगायचं ना मला.
यो बाई, ती बाई कशी तोफांडी इतकी ती पार अं, त्या म्हाताऱ्याचं अं, अहो भांडे कशी तर किती वेळा ते म्हातारा.
हा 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 तुम्ही वहिनी बदनामी करते का माझीवाली?
अहो, आम्ही दोघं एक काम करा, मी तेच म्हणते, मला माझ्या व्यतिरिक्त अजून दोन चार जणांना विचारा तुम्ही.
हा
त्या रवी भाऊजीला विचारा, त्या गणप्याला विचारा, अं, राधीला विचारा.
पण असं मला काय कोणी बोललं नाही बा.
आम्ही आता आजूबाजूलाच राहतो, पण आजपर्यंत काही सांगितलं नाही.
नाही आता एक काम
पण काय आहे, आता लईच असं हे झालं, तो बाबा ना पार झुरू झुरू मरू राहिलाय.
नाही, तुम्ही म्हणता ना आख्या जाताना दिसला, मग आता मी काही जात नाही बाहेर, माझं एवढं अर्जंट नाही आहे, मी आता घरी जाऊन पाहतो.
दिसलाय मी पाहू. घरी जाऊन पहा बाई, कारण आहे ना ते असे पार मा भांडे अं, कपडे बी धुत्या हो मामा.
हा तुम्ही म्हणता ना हं? काय
हा कपडे बी धुत्या बाई ते. लई लई काय काय काम करायला.
हॅलो मला दादा का बोलले नाही आतापर्यंत?
खरं सांगू का काय,
बोला ना वहिनी, तुम्ही लपूच नका माया बसून.
अहो दोन चार वेळा मी जेवायला नेलंय त्यांना. काय होतं गपचिप दिलं, अशी चक्कर आले का पटकन.
काय बोलता वहिनी, जेवते का ते? हा म्हणते का जेवायला?
अहो बाई खाऊन जातो, घरी जेवणच मिळत नाही त्यांना. तुम्ही म्हणता ना आता हे बा रोज रोज दिलं होती बाई, घरातून बाहेर बी येऊ देत नाही ते, गपचूप येतं लपत पती.
पहिला पण एवढा नाही
जर कुठं गेली ना बाजारात बिजारात पटकन येतात आणि खाऊन घेते एखादी दोन.
मी एवढं किराणा आणून देतो, एवढं आणून देतो, शायला मग एवढं किराणाचे करते काय?
मग ये आता माहेरी भरती भावाकडे भरती करीत असल, त्याचा काय भरोसा आहे. आणि तो पोरा आला का दना दना आवाज येतो बाई, मला तर वाटतं कुठे तो का काय काय माहिती बाई.
हा नाही एक काम करतो वहिनी, मी जाऊन पाहतो आता. तुम्ही बरं झालं मला सांगितलं.
हं, जा चालेल.
मी आहे ना जातो, पण आता वहिनी एक काम करा, ही गोष्ट ना दुसरं कोणाला सांगू बरं का.
हं. नाही हो, अहो मला सांगण्यापेक्षा आहे ना गावात चार अं, लोकांना माहीत झालेले आहे या गोष्टी.
माहिती आहे हा याला म्हणजे मलाच माहिती नाही घरात.
मग तुम्ही मी गा- मगाच बोलली ना, गणप्याला माहिती आहे, राधीला माहिती आहे, रव्याला माहिती. मग लोक काल म्हणजे तुमची बाई किती आगजळ आहे हा, आणि तिच्या भावाची धमक्या देते लोकांना, तो काय एवढा लागून गेला काय?
बर बर नाही त्याला दाखवतो ना आता मी, त्याला दाखवतो ना काय तो लय दादा बनतो.
हं, पा बाई जा जा लवकर जा, नाही तर पार ते हे होईल.
हा चला बरं झालं वहिनी, thank you बरं का.
मी चालले. हा हा चला.
हो.
म्हातारा आहे ना, म्हातारा जास्त नाटक करतोय त्याचं
काय?
याला ना याला सोडत नाही मी, याला डायरेक्ट पाठवतो
ना, त्याला ना धर हात, हात
अरे मारते काय मला?
हा हा
धर, हात धर,
मारते?
मारतो.
डायरेक्ट थांब, मी लाकूडच आणते.
हं?
तुझा जास्त जड काढते आता, तू जास्त माजलाय ना, तुझा
अरे मी काहीच म्हणणार नाही तुला,
हा अरे
माझच जिरवते. थांब मी आता
मी काहीच म्हणणार नाही तुला.
जास्त बडबड करतो, जास्त बोलतो
हं?
जास्त.
का? हा हा ती माझी हं?
हा हे पाय, देऊ का डाव? देऊ देऊ
बाबा,
हं?
डाव देऊ तुला.
मेलो मेलो मेलो
हा
इथे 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 पाय धर, पाय पायला असे चटके देऊ.
माझी बहीण
मेलो मेलो.
हा तुला काय वाटलं, तुला काय वाटलं?
हं? काय?
हा पोराला काय एक सांगशील?
काय हं?
हा जास्त झालं काय
माझी
नाही नाही सांगणार,
तुला? जास्त झालं
बहीण माझी बहीण बोलत नाही
नाही
अ?
पण काय तुम्ही फायदा घेता का तुम्ही?
तुला जास्त
नाही सांगणार,
हा
जास्त झालं.
नाही सांगणार, नाही सांगणार ना.
बाप तुझा तुला आता आज तुला
हा तुला इथं चटके द्यायला पाहिजे. हा
ए बाबा,
खतमच करतो मी.
हा चट
काय
जाऊ नको, चटका बसतो, चटका बसतो.
दे दे दे
तुला चटका कस?
झालं का?
दे.
झालं? सोडा, उठा दादा, उठा उठा दादा, उठा उठा उठा.
हे बघ, हे बघ किती लाल झाले.
बापरे, उठा तुम्ही, तुम्ही उठा एकदा, उठा.
मी काय म्हणतो सामा, एक काम एक काम कर, मला आहे ना, नाही मला बस नको, मला अनाथ आश्रम नेऊन सोड, मी तिकडे सुखात राहील.
हा इकडे बसा तुम्ही इथं. का बरं? हा नाही नाही नाही, टाकते खाली.
जिकडे लय सासू असेल मला, लय सासू.
हा कधी आला?
हां, तुझ्या बायकोनं माझा कान ओढून ओढून एवढा.
काय चालू होते? काय चालू होतं?
हां,
तुम्ही माझ्या बहिणीला त्रास देता त्याचं काय?
काय चालू? हा बहिणीला त्रास?
बहिणीला त्रास देता त्याचं काय?
तू दादा आहे का?
हा माझ्या बहिणीला त्रास कसा काय देता तुम्ही?
दादा आहे तू? बहिणीला त्रास देता?
हा
काय त्रास दिला? काय त्रास आहे तुला?
हा
तुला काय त्रास आहे?
तुला त्रास देत नाही लोक?
तुला काय त्रास आहे? काय त्रास आहे तुला? तुला काय त्रास? पटकन बोल.
त्रास म्हणजे तुम्ही गेल्यावर मामा किती डोकं लावता मला?
काय डोकं लावत्या?
हा चहा आणून दे, पाणी आणून दे, अमक कर, फलान कर.
काय डोकं लावत्या? हा मग नाही नाही, तू कशाला इथं?
हा हा
नाही तुला काय इथं काय आरती उतरायला आणले का? हा लाज वाटते तुला?
हा आरती उतरावायला मला कसली लाज?
लाज वाटते? हा हा
ती एकच म्हणते, ते वरचा माळा आहे ना मामा, माझ्या नावावर पूर्ण पाहिजे तर तुला जगून दे, नाही तर आणि हा मग तुम्ही तुला जिवंत खड्ड्यात घालून टाकेल.
हम्म का रे तुझा काय संबंध आहे? काय संबंध तुझा आला?
काय संबंध? बहीण आहे माझी, मती बहीण आहे माझी.
हम्म तुला एका फटक्यात आउट करून टाकेल तुला.
हो का?
तुझी बहीण येतं, तू असेल दादा तिकडं, दादा असेल तिकडं, कळलं ना?
करा. हा माझ्या बहीण हे बघ, तुला त्रास झाला मला सांग. यांचे यांना बघून घेतो लोकांना.
जर आता दिसला तू ना तुझ्या तांगड्या तुला तांगड्या तुला सांगतो पहिलेच.
हा काय हात बा बांगडे नाही हातात, मी पण बघून मी पण बघून घेईल मग.
हा बांगड्या नाही तुला दाखवील मग मी काय ते. तू असेल दादा ना, दादागिरी तिकडे दाखवायची आहे.
माझ्या हे बा माझ्या घरी बिचारे बहिणीला त्रास नाही झाला पाहिजे.
बिचारे बहिणीला त्रास कसला त्रास आहे?
हा मग विचारा तुझ्या पप्पा बापाला काय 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 जातात तो.
तिकडं तिकडं अजिबात हात करू नका, हात तोडून टाकील. हात नाही करायचं तिकडं, तिकडं हात नाही करायचं सांगतो तुला.
हे हे तोंडावरून दिसतं ना, काही नाही. बिचारे बहिणीला किती त्रास देतो बघा विचार.
माझा बाप मला कसा आहे माहिती आहे, तू नको शिकू, समजलं का?
हो काय
तुझा काय संबंध इथं? संबंध काय तुझा?
सांग ना, सांग, तू त्रास देत नाही काय लोक, सांग.
तिच्यात एक फटक्यातच दात पडले सगळे.
भाऊ तुला सांगतो, भांडे घासून माकून घेते, झाडून झुडून माक घेते, लुगडं कपडे धुवून माकून घेते.
हा, तुझा बाप घरी भांडे घासतो का? हा, माझ्या बापाला का घासायला तुझी बहीण?
बापावरून का बोलता मग? माझ्या बाप माझ्या बहिणीला बापावरून आईवरून बोलता ते.
अजिबात बोलायचं नाही. हा, आमच्या घरातल्या भानगडीत पडायचं नाही, सांगतो तुला.
हा, हे बघ, हे बघा, माझ्या बहिणीला त्रास झाला मी बघून घेईल.
त्रास नाही, तुझी बहीण तिकडेच घेऊन जा आणि तिकडे लोणचं टाक तिचं आलं, समजलं ना? इथे येऊन दादागिरी करा तुम्ही. अरे मला बरं झालं ते सांगितलं, असं परस्पर माहीत पडलं, घरच्या गोष्टी माहीत पडत नाही. तू अशी सापासारखी पलटते. हं, काय करतो मा बाप?
स्वतःचा बाप काय करतो ते बघता का? हा
बघा तिचा हात बघा,
काय झालं तिच्या हाताला? अरे तुम्ही जीव घेतला असता मी नसतो आलो तर.
एवढं चटके दिले मला, चटके देते रोज.
हा, काय सामान तुझा चटके द्यायचा?
हा कुठे चटके दिले?
काय सामान तुझा चटके द्यायचा? हा, तरी तरी मला दादा काहीतरी म्हणत होते सकाळी मी जायच्या वेळेस, येऊन उभी राहिली.
अजून द्यायला लागत होते मग.
हम्म, मागायची पद्धत आहे की
तू म्हणतो ना घरी माझं काजू बदाम आणले, कसे अंगी लागतील ते काजू.
बायका मला हजार भेटतील, बाप एकच आहे माझा, एकच बाप आहे माझ्याकडं, कळलं ना? बाप प्रत्येकाला एकच राहतो.
तो बी कसा बघितला आम्ही.
ए बाय, तू बोलू नको बरं का, सांगितलं ना, अरे तुरे करू नको, तू आपल्या लायकीत राहा.
त्रास दे. हे बघ, तुला त्रास झाला तर मला सांग.
हा, त्रास नाही, नाही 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 त्रास नाही, घेऊनच जा हिला, हिला घेऊन जायचं, ठेवायचं नाही ते पुद्या आमच्याकडं, समजलं ना?
मी आता नाही, मी परत आता एकदा नाही.
घेऊन जायची तिकडे, काय करायचं कर.
हा चल तू पण.
हा, दुसरा नवरा पाहून दे तिला.
हा एकदा नाही शंभर वेळा येईल मी, पण या लोकांना बिलकुल.
हा, मला माझा बाप प्यारा आहे, समजलं का?
मला पण माझी बहीण प्या प्यारी आहे.
बहीण प्यारी ना, भाऊ घेऊन जा बाई, तुला नसेल राहायचं जा तू, धन्यवाद, जा. हा, इथं मला आहे ना बरं का, मला माझा बाप पाहिजे, मला नको अशी बायको जी माझ्या पाठीमागं माझ्या बापाचा कचरा करते ना, नाही पाहिजे मला अशी बायको.
चल रे,
हा ठीक आहे, आम्हाला बी पाहिजे मग.
हा हा जा,
चल आकाश.
चल.
निघा तुम्ही निघा.
समा माझ्यामुळं तू काला परपंच नुकसान करतो.
हे बा दादा, प्रपंच नाही, मी काय बोललो बोललो ना मी तुम्हाला. मला जर हे माहीत असतं ना पहिले की तुम्हाला एवढा त्रास आहे, मी त्याला एक मिनिट ठेवलं नसतं.
तू नसता आला ना त्याज माझा जीव घेणार होते डायरेक्ट.
तुम्हाला खरं सांगू का, मला कोणी सांगितलं? मला काजल वहिनीने सांगितलं.
त्यांचं ठरलं होतं, तिने खड्डा घेऊन ठेवले त्यांना खालच्या वावरात, मला मुटकं दा इकडं मारून मारून त्या खड्ड्यात
हां हा का? तुम्ही मला त्यांच्यासमोर सांगायचं ना, त्याच खाटे त्यांना दोघांना दाबलं असतं ना आता मी. हम्म
ते मला बोलून देत होते का. तिनं माझा त्याच्या भाऊ त्या भावाला फोन केला होता म्हणून आज संपून टाकायचं म्हणून.
नाही नाही, असं थोडीच आहे संपून टाकायचं. तुम्ही ना या गोष्टी आतापर्यंत ना, हे जे दुखणं राहतं ना कोणतं बी, याचा वेळचीला झाला पाहिजे.
हा पण माझ्यामुळे तुमच्या काला परपंच नुकसान करते.
हा, अहो असं थोडीच आहे, मी तुम्हाला बोललो ना, बायका सतरा पाहत येतील है ना.
खरं खरं.
हा, बाप फक्त एकच राहत असतो. आणि तुम्ही मला एवढं लहानचं मोठं केलं, एवढं जीव लावलं. हा
आता मी जातो मा मेव नाही का
नाही नाही, तुम्ही कुठं कशाला कशाला
ते त्याला त्यांना सांगा भाऊ मा पोरला तुमची पोर द्या.
हं नाही पाहू आता आहे ना, हिचं काय ते पाहू, ही जर सुधारली तर ठीक आहे, नाही तर पहिली गोष्ट मला नकोच, ही नकोच आहे बाई, ही बाईच नको आहे मला.
एवढा कान लांबवलं तिनं ओढ ओढ रोज.
बापरे, खरंच ना, मी तेच मी तेच म्हणायचो, दादाचा चेहरा सुखत चालला, वजन कमी होत चाललं, का बरं असं का बरं?
ये बाबू, हात नको लावू लव.
बापरे, हो डाग आहे ना हे सगळं मारेल काय हे?
ये चट ये चटका दिले बाय.
हा बाबा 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 चायला दादा, हो तुम्ही किती सहन केलं हो.
मला मग ती मला मग ती जर बोललं ना तुझी जीभ जाळून टाकीन.
हां तुम्ही एक काम करा, चला पहिले दवाखान्यात चला.
उन्हात आहे का तापत घाली तिनं?
हां हां बापरे, नाही त्या काय ते लाकूड पडेल, जळकं लाकूड पडेल जळकं.
मा उन्हात तापून घालली अशी अशी तोंडा. नाही नाही, चटका देते चटका जिबीला मग माझं तोंड वास मध्ये घरात आलं ना भाकर मागा मध्ये चटका देऊ का?
दादा तुम्ही माणसासारखे माणूस आहे. हां तुम्हाला तुमच्या पोरावरती एवढा विश्वास नव्हता का? हां तुम्ही मला गुपचूप सांगायचं ना एका दिवशी.
आता विश्वास आहे पण ती बोलणं देत नव्हती मला ना. बोलायला गेला का मधीच यायची, बोलायला गेला का मधीच यायची.
हा ना, मी सकाळी पाहिली तिची गंमत. नाही एक काम करा तुम्ही ना पहिले जेवण करा. जेवण केलं का तुम्ही?
काच जेवण आले.
चला तुम्ही जेवण करा पहिले, बाकीचं आपण नंतर पाहू. चला नाही नाही या तुम्ही मध्ये या.
जेव जेव बस. मी माझा जीव जागलाय ना, माझं जेवण झालं नाही तर आज मावला कार्यक्रम होता शंभर टक्के.
हं. मग कार्यक्रम म्हणजे पार त्याने आडो पाडो पडतोय चाललं नाही हे कबलले नसते म्हणून मी थोडं थांबलो इकडे दरवाजामध्ये.
नाही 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 ते म्हणा. हा हा
हा चायला म्हणलं काय चाललं बा यांचं आलं. हां नाही चला ना, पाहतो ना मी.
गेले का काय पाहू नाही ते भीतीला का नाही भीतीला ऐकत असेल.
गेले असतील त्यांची काय ताकद थांबायची.
गेले गेले.
गेले.